आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.
मुख्यमंत्री आणि विधिमंडळाच्या नेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची एकमताने निवड झाली आहे. त्याबद्दल पनवेलमध्ये आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली तसंच भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, तालुकाध्यक्ष अरुण शेठ भगत, शहराध्यक्ष अनिल भगत, विधानसभा संयोजक व जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील व इतर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत भाजपच्या वतीने ढोल, ताशा, फटाक्यांची आतिषबाजी, मिठाई वाटप आणि जयघोषात जल्लोष साजरा करण्यात आला. आज झालेल्या पक्षाच्या कोर कमिटीच्या बैठकीत देवेंद्र फडणवीस यांची विधिमंडळाचा नेता म्हणून निवड करण्यात आली आहे. उद्या गुरुवारी पाच डिसेंबर रोजी फडणवीस यांचा आझाद मैदानावर शपथविधी सोहळा पार पडणार आहे. मुख्यमंत्री पदाच्या शपथविधीनंतर राज्याचे एकवीसवे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे काम पाहणार आहेत. Bureau report, Panvel Varta news.